सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्यालयात मंगळवारी समुपदेशनाने लिपिक वर्गातील तसेच इतर वर्गातील मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया राबवण्यात आली. याप्रसंगी सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी जिल्हा परिषद मुख्यालयात पाहायला मिळाली. या प्रक्रियेत पदोन्नतीस पात्र असलेले प्रशासन अधिकाऱ्यांना वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, सहा वरिष्ठ सहाय्यकांना कनिष्ठ प्रशासन अधिकारी तर कनिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकाऱ्यांना वरिष्ठ प्रशासन अधिकारी पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. पदोन्नती मिळाल्यानंतर कुर्डुवाडी पंचायत समिती येथील महिला कर्मचाऱ्यांचा आनंद गगनाला भिडल्याचे एकूणच पाहायला मिळाले होते. याप्रसंगी Jankranti News चॅनलला प्रतिक्रिया देताना महिला कर्मचाऱ्यांनी सीईओ कुलदीप जंगम आणि सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांचे आभार मानले.
माननीय सी ए साहेब आणि स्मिता पाटील मॅडम यांनी आमचं प्रमोशन केलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
जंगम साहेब आणि पाटील मॅडम आमचे आम्ही यांचे खूप खूप आभारी आहोत. का तर आम्ही बारा तेरा वर्षापासून परिचर या पदावर काम करत होतो, पण आम्हाला पदोन्नती मिळावी हे आमचं खूप मोठं स्वप्न होतं. ती स्वप्न आम आमचं त्यांनी आज साकार केलेलं आहे.
आज खूप वर्षापासून ज्या प्रतीक्षेत होतो आम्ही, परिचर वर्ग चारमधून वर्ग तीनमध्ये प्रमोशन होण्यात, माझी तर सोळा वर्ष सर्व्हिस झाली आणि खूप वर्ष झाले ह्या प्रतीक्षेत होतो. आज ते आमचं स्वप्न साकार झाल्याचा आनंद खूप मोठा आहे आणि अतिशय पारदर्शकपणे पहिली वेळ असेल असेल की परिचर ह्यांचा समुपदेशाने समुपदेशन घेऊन त्यांना जे हवं आहे ते त्यांच्या पसंतीचं ठिकाण दिलेलं आहे. त्यामुळे सर्व परिचर बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
खूप दिवसापासून आम्ही ज्या प्रतीक्षेची वाट बघत होतो ते आज त्यांनी आमचं स्वप्न साकार केलं, त्याबद्दल आमची संघटना त्यांचे आभार मानते आणि यापुढेही असेच पदोन्नती लवकर व्हावी. आमचे बरेच लोक आहेत जे क्वालिफिकेशनचे आहेत, आज खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय मिळाला, त्याबद्दल खरंच जिल्हा परिषदचे आणि आमच्या दोन्हीही साहेबांचे खूप खूप आभार.
अशाच ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Jankranti News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.